Western Reach International School in Kalyan East. Over 30 year experience institution organized by SKDL Trust. Propose CBSE Gurukul Mathology. Admission open 2024 and 25, 60 Feet Road, Sai Baba Nagar, Kalyan East. कल्याण पूर्वेतील 100 फुटी रस्त्याच्या आड येणाऱ्या इमारतीवर अखेर पालिकेची तोडक कारवाई. गाळाधारक आणि रहिवाशांचा पर्यायी योग्य जागा न दिल्याने तोडक कारवाईला विरोध. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने 100 फुटी रोडमधील माधव कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी हिला धोकादायक घोषित करून पालिकेने संपूर्ण प्रक्रिया म्हणजेच DPL पूर्ण करून मंगळवारी KDMC प्रभाग सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात यांनी मोठ्या पोलीस फौज फाट्यासह मंगळवारी या इमारतीवर तोडक कारवाई सुरू केली. चिंचपाडा रोडवरील म्हात्रे चौकात असलेली इमारतबाबत नागरिकांनी यापूर्वी न्यायालयात देखील धाव घेतली होती. तोडीच्या वेळेस स्थानिक नेते मंडळी देखील परिस्थिती जाणून घेण्यास उपस्थित होती. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार गाळाधारक आणि रहिवाशांना पर्यायी योग्य जागा न दिल्याने त्यांनी आपला विरोध दर्शवला आहे.
आम्ही सभासद आहे आणि तोडायला सगळे लोक आलेले आहेत आणि सांगतात की तुम्हाला माझं साहित्य आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात आम्ही देऊ, अजून तर काही दिलेली नाहीये, पण सोयी करणार आहे. तुमचं साहित्य आम्ही बांधून ठेवू. बांधून ठेवून कसं शक्य आहे? म्हणजे तुम्ही दुसरीकडे राहता, पण आम्ही आमची पर्यायी व्यवस्था केली, भाड्याने राहतोय दुसरीकडे, परंतु आता माझं जे काही साहित्य आहे ते साहित्य मला माझ्या चांगल्या रूममध्ये शिफ्ट करून द्यावं. आणि त्या म्हणालेच फक्त, अजून तर काही त्यांनी दिलं नाही.
तर तुमची अनेक वर्ष कोर्टामध्ये केस होती, काय निर्णय लागलाय?
अजून कोर्टामध्ये केस चालू आहे आणि आम्हाला त्यांनी ज्या काही रूम दाखवल्या त्या आम्हाला मान्य नाहीये. ज्या आमच्या एरिया त्याच्यापेक्षा कधीतरी कमी टक्केने आम्हाला त्या देत आहेत. त्यामुळे आम्ही कोणीही आमच्या सभासदांनी त्या स्वीकारलेल्या नाहीये. आणि आता बिल्डिंग तोडायला आलेले, तर तोडायला सुरुवात केलेली आहे आणि आम्ही सगळे आता सकाळपासून इथे थांबलेलो आहोत.
आम्हाला अजून कोणतीही रूम दिलेली नाही, पण कारवाई चालू केली आहे. आम्हाला पर्यायी व्यवस्था अजून केलीच नाही आणि कारवाई चालू केली.
नाही, तुम्हाला पर्यायी व्यवस्था मागच्या वेळेला काय दिली होती तुम्हाला, ते काय केलं?
पसंत केलेले फ्लॅट त्यांनी PDMC जे फ्लॅट दाखवले ते आम्ही पसंत केलेले, त्याच्यात रीतसर पत्रव्यवहार केला, पण त्याचा आम्हाला काहीच उत्तर मिळालं नाही.
आमचे चार गाले आहेत. आम्हाला आश्वासन फक्त हेच देत आले की आम्ही भरपाई देऊ, भरपाई देऊ. नेहमी आम्हाला दाखवले इकडे तिकडं, नंतर विषय सोडून द्यायचे. आज एवढे वर्ष झाले, जेव्हा आम्ही ऑडिट केला धोकादायक नाही ना, यांची 2021ची ऑडिट ही धोकादायक आहे. आम्ही 22ला काढली की ती धोकादायक नाही आणि न भरपाई देता येऊन तोडायची सुरुवात केली. नाही राहायचा बंदोबस्त दिला, नाही खाया पियाचा बंदोबस्त दिला, डायरेक्ट येऊन धंदे पाणी बंद केले.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी एवढीच होती की तुम्ही आम्हाला जे पण भरपाई आहे ती इकडच्या एरियातला आहे, आम्हाला इकडच्याच एरियात द्यावी.
मात्र यावर KDMC ड प्रभाग सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात यांनी KDMCने नागरिकांचे पुनर्वसन केले असल्याचे सांगून आपण सर्व DPL प्रक्रिया पूर्ण करून इमारतीवर झिरो कारवाई करणार असल्याचे सांगितले. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.